नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मागच्या एका ट्विस्टमध्ये आपण बघितलं होतं की जेव्हा फार्म हाऊस विकायचा असतो आणि पार्थ व मिथुन काका दोघेही जेव्हा फार्म हाऊसवर गेलेले असतात त्यावेळी जीवाला फोन आलेला असतो आणि जीवाला विचारलेलं असतं की जीवा, फार्म हाऊसची चावी तुझ्याकडे आहे ना? त्यावेळी जीवा खूप हादरलेला असतो, कारण जीवा आणि काव्या या दोघांनीही फार्म हाऊसवर ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली होती. काव्या आणि जीवाची ज्यावेळी ॲनिव्हर्सरी होती त्यावेळी काव्याला अचानक घरून फोन आल्यामुळे आणि बाबा हे काव्याची काळजी करत असल्यामुळे काव्याला लगेच घरी निघावं लागलं होतं. त्यामुळे त्यांचं जे काही तिथे डेकोरेशन होतं, जे काही गिफ्ट्स होते, त्या सगळ्या गोष्टी तिथल्या तिथेच राहिलेल्या असतात. आणि त्यानंतर लग्नाच्या गडबडीमध्ये मात्र जीवा हा फार्म हाऊसवर गेलेला नसतो आणि त्यामुळे जीवाला त्या सगळ्या गोष्टी काढण्याचं लक्षातच राहिलेलं नसतं. आणि नेमकं आता त्याच्या आधीच पार्थ आणि मिथुन काका तिथे जाऊन पोचलेले असतात आणि ते आता जीवाकडे चावी मागत असतात आणि सांगत असतात की तू चावी घेऊन ये. आता जीवा चावी घेऊन यायला तर निघालेला असतो, पण त्याला आता खूप भीती वाटत असते की जर पार्थ दादाने मी दरवाजा उघडल्यानंतर ते सत्य बघितलं तर मात्र आपलं काही खरं नाही. आता ही गोष्ट जीवाला कळून चुकलेली असते. जीवा आता त्याच गोष्टीमध्ये त्याच गोष्टींचा विचार करत आता फार्म हाऊसवर निघालेला असतो. तर दुसरीकडे पार्थ आणि मिथुन काका हे फार्म हाऊसवर असतात. त्यावेळी पार्थला एक इम्पॉर्टंट कॉल आलेला असतो, त्यामुळे पार्थ जरा बाहेर जातो. तर मिथुन काका आता वेगवेगळे प्रयोग करून बघत असतात, दार खोलण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यावेळी आता कशी तरी तार घुसवून त्यांनी तो दरवाजा उघडलेला देखील असतो. आणि जेव्हा ते आतमध्ये जाऊन बघतात त्यावेळी त्यांच्यासमोर काव्याचं आणि जीवाचं सत्य बाहेर आलेलं असतं. ते सत्य बघून आता ते खूप शॉक होतात आणि एक एक गोष्ट आता नीट बघू लागतात. जीवाने काव्याला अगदी छोट छोट्या गोष्टी गिफ्ट केलेल्या असतात, म्हणजेच काव्याचा क्लिप असतो, काव्याचा स्कार्फ असतो, असं छोट छोट्या गोष्टी त्याने तिथे ठेवलेल्या असतात. सोबतच खूप सारे गिफ्ट देखील त्या रूममध्ये असतात. आणि एवढंच नाही तर काव्याचा भला मोठा फोटो तिथे लावलेला असतो. आता या सगळ्या गोष्टी बघून मिथुन काकाला मात्र सगळ्या काही गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. मिथुन काकाला समजलेलं असतं की याचा अर्थ काव्या आणि जीवा हे दोघंही एकमेकांवर प्रेम करत होते आणि हेच कारण आहे की काव्या घरामध्ये असं वागते आणि जीवासुद्धा शांत शांत असतो. मिथुन काकाला आता काव्याचं आणि जीवाचं सत्य समजलेलं असतं. मिथुन काका पूर्णपणे हादरलेला असतो आणि मग त्यानंतर आता ही गोष्ट जर पार्थला कळली तर मात्र पार्थ या सगळ्या गोष्टीचं खूप टेन्शन घेईल, कारण काव्या आता पार्थची बायको आहे म्हणून आता पार्थला काहीही कळता कामा नये. त्यामुळे मिथुन काकांनी आता लगेचच दरवाजा बंद केलेला असतो. त्यावेळी जेव्हा पार्थ तिथे येतो तेव्हा पार्थ विचारतो की काका काही झालं का?
जीवा कुठपर्यंत आलाय चावी घेऊन? त्यावेळी मिथुन काका त्याला सांगतो की अरे काही नाही, तो येतोय, तू एक काम कर, तुला कामावर जायला उशीर होत असेल ना, तू जा आणि जे काही क्लायंट आपल्याकडे येणार आहेत ना त्यांना मी हा फार्म हाऊस दाखवतो, त्यामुळे तू चिंता करू नकोस, तू जा. असं आता मिथुन काकांनी पार्थला सांगितलेलं असतं आणि कसं बसं त्यांनी त्याला तिथून काढून दिलेलं असतं. तर पार्थ आता तिथून निघून गेलेला असतो.
मंडळी, जर अजूनही तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नेहमीप्रमाणे पटकन व्हिडिओला लाईक करा आणि आमची मदत करा. धन्यवाद.
त्यावेळी जीवा तिथे येतो. मिथुन काका जेव्हा जीवाला बघतात तेव्हा ते जीवाकडे बघतच राहतात आणि जीवाला फक्त ते एक प्रश्न विचारतात की जीवा, तू घरातल्या सगळ्यांपासून काही लपवून ठेवतोयस का? असं म्हटल्यावर जीवाला प्रश्न पडतो की मिथुन काका हे नक्की काय म्हणताय. आता जीवा फक्त घरच्यांसमोर एकच गोष्ट लपवून ठेवत असतो, ते म्हणजे काव्याचं आणि त्याचं एकमेकांवर प्रेम होतं. हीच गोष्ट असते जी कोणाला माहीत नसते. तर जीवा मात्र मिथुन काकाला सांगतो की नाही काका, मी कोणापासून काही लपवून ठेवत नाही. त्यावेळी मिथुन काका पुन्हा एकदा जीवाला विचारतात की जीवा, मी तुला पुन्हा एकदा विचारतोय, माझ्या प्रश्नांची नीट उत्तरं दे की तू कोणापासून काही लपवत तर नाही आहे ना? तेव्हा जीवा म्हणतो की नाही काका. असं म्हटल्यावर मिथुन काका आता जीवाचा हात पकडतो आणि जीवाला रूममध्ये घेऊन जातो आणि जीवाला ते सगळं काही गोष्टी दाखवतो. त्या सगळ्या गोष्टी पाहून जीवा स्वतः थक्क असतो, कारण लग्नाच्या गडबडीत ते सगळं डेकोरेशन काढायचं जीवा विसरून गेलेला असतो. या सगळ्या गडबडीमध्ये हे राहून गेलेलं असतं. जीवाचं आणि काव्याचं सत्य हे मिथुन काकांसमोर आलंय. जीवाला कळतं. जीवा आता घाबरलेला असतो की आता मात्र मिथुन काका ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये सांगणार आणि घरामध्ये आता खूप कलह होणार. जीवा आता घाबरलेला असतो. जीवा खाली बघत असतो. त्यावेळी मिथुन काका जीवाला विचारतो की जीवा, हे सगळं काय आहे? काव्याचा फोटो इथे काय करतोय? याचा अर्थ काव्या आणि तू तुम्ही दोघंही एकमेकांच्या प्रेमात होते का? तुम्ही दोघंही एकमेकांना नंदिनी आणि पार्थचं लग्न ठरण्याच्या आधीपासून ओळखत होते का? जीवा पुढे आता सत्य बोलण्याचं सोडून दुसरा कुठलाही पर्याय नसतो आणि मग जीवा आता मिथुन काकाला सगळ्या गोष्टी सांगतो. जीवा सांगतो की हो काका, काव्या आणि माझं आमच्या दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं. आम्हाला दोघांना लग्न करायचं होतं, परंतु त्याच आधी या सगळ्या गोष्टी होऊन गेल्या. लग्नामध्ये काव्याला फोर्स करण्यात आला आणि दादाला सुद्धा फोर्स करण्यात आला आणि त्या दोघांचं लग्न झालं. परंतु मला मात्र नंदिनीशी मजबुरीमध्ये लग्न करावं लागलं आणि या सगळ्या गोष्टी घडून गेल्या. खरं तर मला आणि काव्याला आम्हाला दोघांना एकमेकांशी लग्न करायचं होतं. आमचं दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. आता जीवाने मिथुन काकाला सगळं काही सांगितलेलं असतं. मिथुन काका त्या सगळ्या गोष्टी जीवाच्या तोंडून ऐकून थक्क होतात. मग मिथुन काका जीवाला विचारतात की जीवा, आता तू पुढे काय ठरवलंय? जीवा म्हणतो की काका, मी पुढे काहीच ठरवलेलं नाहीये, मी फक्त आलेल्या सिच्युएशनला तोंड देतोय, या पलीकडे मला दुसरं काही एक माहीत नाही. त्यावेळी मिथुन काका म्हणतात की जीवा, आता तुला या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल, कारण काव्या आता त्याच घरामध्ये राहतीये.
त्यावेळी जीवा आता काकासमोर मनमोकळं करतो आणि म्हणतो की काका, खरं तर या सगळ्या गोष्टींचा मला खूप त्रास होतोय, परंतु तरीसुद्धा मी तो सगळा त्रास सहन करतोय. माझं मला माहिती आहे की मी नंदिनीसोबत कसा राहतोय आणि काव्या जेव्हा समोर येते तेव्हा माझं काय होतंय ते. मग आता मिथुन काका जीवाला सांगतो की हे बघ जीवा, तू अजिबात नंदिनीला डिवोर्स देऊ नकोस, कारण जर तू नंदिनीला डिवोर्स दिला तर ती मात्र मुलगी पूर्णपणे तुटून जाईल. आणि खरंच नंदिनी खूप चांगली मुलगी आहे, काव्याही चांगली मुलगी आहे, परंतु तुझा तुझ्या भावावर तर पूर्ण विश्वास आहे ना की काव्या जर पार्थची बायको असेल तर काव्याला कुठल्याही गोष्टीची काही कमी राहणार नाही. मला असं वाटतं की देवाने तुमच्या जोड्या आधीच बांधल्या होत्या आणि त्यामुळे एवढं सगळं घडून गेलं. तुझं आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम असताना सुद्धा तुमचं लग्न झालं नाही या गोष्टीचा एकच अर्थ होता की काव्याची आणि तुझी जोडी देवाने बांधलेलीच नव्हती आणि त्यामुळे तुम्हाला वेगळं व्हावं लागलं. परंतु आता तू या सगळ्या गोष्टीचा विचार करणं सोडून दे. जेव्हा या सगळ्या गोष्टी तू पुन्हा पुन्हा बघशील तेव्हा तुला पुन्हा पुन्हा त्रास होत राहील. त्यामुळे मला असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आता तू सोडून दे आणि ह्या सगळ्या गोष्टी जाळून टाक. असं म्हटल्यावर जीवा म्हणतो की काका, मला हे कसं काही शक्य आहे? ह्या तर माझ्या प्रेमाच्या निशाणी आहेत आणि ह्या मी स्वतःच्या हाताने कसा काय जाळू शकतो? त्यावेळी मिथुन काका त्याला सांगतो की तुला जर आयुष्यात पुढे जायचं असेल तर तुला या सगळ्या गोष्टी जाळून टाकून द्याव्या लागतील. तर जीवाचे काय हात जाळण्यासाठी पुढे जात नसतात, तर मिथुन काका स्वतः आता त्या सगळ्या गोष्टी, त्या सगळे गिफ्ट्स, त्या सगळ्या फ्रेम सगळं काही जाळून टाकतात. आणि मग मिथुन काका आता स्वतः दारू आणून देतात. त्याला सांगतात की या सगळ्या गोष्टी विसरणं तुझ्यासाठी खूप अवघड आहे, त्यामुळे आज मी स्वतः तुला दारू आणून देतोय. एकदाची ही दारू पी आणि एकदाच फक्त ह्या सगळ्या गोष्टीतून मोकळं हो. तेव्हा मात्र जीवा दारूला नाही म्हणत असतो, कारण नंदिनीने त्याला सांगितलेलं असतं की दारू प्यायची नाही म्हणून. तर पुन्हा दारू पिल्याने नंदिनी माझ्यावर रागवेल असं जीवाला वाटत असतं. परंतु एकंदरीत तेव्हा जीवाची अवस्था इतकी बेकार असते की मिथुन काकाला त्यावेळी काहीही सुचत नाही आणि मिथुन काका जीवाला दारू प्यायला सांगतात आणि शांत व्हायला सांगतात. मग आता जीवाने दारू प्यायलेली असते. जीवा आणि मिथुन काका दोघेही घरी येतात. जीवा आता त्याच्या रूममध्ये निघून जातो. त्यावेळी नंदिनी रूममध्येच असते. तर नंदिनी जेव्हा जीवाला दारू पिऊन आलेलं बघते तेव्हा नंदिनीला जीवाचा खूप राग आलेला असतो. नंदिनी जीवाला म्हणत असते की जीवा, मी तुम्हाला सांगितलं होतं की दारू पिऊन येऊ नका, तरीसुद्धा तुम्ही दारू पिलात. तुम्ही मला शब्द दिला होता की तुम्ही यापुढे कधीही दारू पिणार नाही, तरीसुद्धा तुम्ही का दारू पिलात असा प्रश्न नंदिनी जीवाला विचारत असते. त्यावेळी जीवा काहीही उत्तर देत नाही आणि तसाच आता बेडवर पडून जातो. जीवाने नंदिनीला एकही उत्तर न दिल्यामुळे नंदिनी रडायला लागते. नंदिनीच्या मनात नाही नाही ते विचार येत असतात. ती विचार करत असते की यांना मी एवढं सांगितलं, यांना समजून सांगितलं, तरीसुद्धा यांनी असं का केलं, तरीसुद्धा हे दारू पिऊन का आले? मागच्या वेळी जेव्हा ते दारू पिऊन आले होते तेव्हा त्यांनी मला सॉरी देखील म्हटलं होतं, परंतु आता दारू पिऊन यायची काय गरज होती? नंदिनीला वाईट वाटत असतं. नंदिनी या सगळ्या गोष्टींचा विचार करत असते आणि जीवाकडे बघत तशीच तिथे झोपी गेलेली असते. तर इकडे मात्र जेव्हा मिथुन काका रूममध्ये येतात तेव्हा मात्र मंजू ही रूममध्येच असते आणि मिथुन काका दारू पिऊन आलेले असतात आणि मिथुन काका स्वतः रडत असतात. त्यावेळी मंजू त्यांना विचारते की अहो तुम्हाला काय झालंय, तुम्ही असे का रडताय? त्यावेळी मिथुन काका सांगतात की खरं तर जीवाच्या बाबतीत जे काही झालं ते खरंच खूप वाईट आहे आणि आता मला कळलंय की काव्या अशी का वागते ते. त्यावेळी मंजू विचारते की जीवाचं वाईट झालंय आणि काव्या अशी का वागते हे काय बोलताय तुम्ही, असा प्रश्न आता मंजू त्यांना विचारत असते. मिथुन काका हे दारूच्या नशेमध्ये असतात, त्यामुळे ते तसेच तिथे झोपून जातात. आता ते रडत असतात आणि रडत रडत त्यांनी एक गोष्ट सांगितलेली असते की जीवाच्या बाबतीत वाईट झालं आणि काव्या अशी का वागते ते आत्ता मला कळतंय. तर या गोष्टीचा अर्थ आता मंजू लावत असते की हे नक्की असं का म्हणत होते, म्हणजे जीवा आणि काव्याचं काही कनेक्शन आहे का, असा प्रश्न आता मंजूला पडलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता नंदिनीचा डोळा उघडलेला असतो आणि नंदिनी समोर जीवाला बघते, तर जीवा अजूनही झोपलेला असतो. जीवा आहे तसाच झोपलेला असतो. तर जीवाचं शर्टचं वरचं बटन हे उघडंच असतं आणि त्यामधून थोडासा काव्याचा टॅटू दिसत असतो. तर नंदिनी आता आवरायला लागते, ती जीवाकडे बघते आणि जेव्हा जीवाच्या छातीवर काव्याचा जो टॅटू असतो तो टॅटू आता तिने बघितलेला असतो, परंतु बाकीच्या संपूर्ण टॅटूवर त्याचा शर्ट असतो आणि टॅटूचा फक्त क एवढाच अक्षर फक्त नंदिनीला दिसत असतं. आणि त्यामुळे नंदिनीला बघायचं असतं की ती कोण मुलगी होती जी जीवांच्या आयुष्यामध्ये होती, कारण याआधीसुद्धा जीवाचे गिफ्ट तिने पकडलेले असतात. नंदिनीच्या हाती जीवाचे गिफ्ट देखील लागलेले असतात, ज्यामध्ये J and K असं लिहिलेलं असतं. के फॉर कोण आहे, क फॉर कोण आहे, आता हे नंदिनीला शोधून काढायचं असतं. त्यामुळे नंदिनी जीवाच्या जवळ जाते आणि हळूच तो शर्ट बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याचवेळी आता जीवा डोळे उघडतो आणि नंदिनी शर्ट बघणारच असते, पण जीवाने डोळे उघडल्यामुळे नंदिनी आता जीवाच्याच अंगावर पडते. जीवा आणि नंदिनी दोघंही एकमेकांकडे बघत असतात. त्यावेळी नंदिनी मात्र रागवलेली असते. नंदिनी लगेच उभी राहते आणि जीवाला विचारते की जीवा, मी तुम्हाला एवढंच सांगून सुद्धा तुम्ही दारू का म्हणून पिऊन आलात? तेव्हा जीवा आता शर्मेने मान खाली घालतो, त्याच्याकडे बोलायला दुसरं काहीही नसतं. घडलेला प्रकार तर तो नंदिनीला सांगू शकत नसतो, त्यामुळे जीवा शांत बसतो. तर नंदिनी आता जीवाला म्हणते की जीवा, मी तुम्हाला सांगून सांगून कंटाळले, आता मला तुम्हाला कसं सांगावं, कसं मी व्यक्त व्हावं काहीच कळत नाहीये. तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही करा, मी आता तुम्हाला अडवणार नाही, असं नंदिनीने जीवाला सांगितलेलं असतं आणि नंदिनी तिथून निघून गेलेली असते. त्यामुळे जीवाला वाईट वाटतं की आपण नंदिनीने दिलेला शब्दसुद्धा मोडला, आपण तो शब्द पाळू शकलो नाही. आता या गोष्टीचंच जीवाला वाईट वाटत असतं.
तर इकडे पार्थ हा कॉफी पीत बसलेला असतो आणि काव्याने कल्पनाला सांगितलेलं असतं की माझ्यासाठी कॉफी बनव आणि टेबलवर ठेव, आणि काव्यावरती रूममध्ये निघून गेलेली असते. आता पार्थ हॉलमध्ये तिथे कॉफी पीत बसलेला असतो आणि नेमकं कल्पनाला एक काम लागतं, त्यामुळे कल्पनाही तिथून निघून जाते. आता काव्या जेव्हा फ्रेश होऊन खाली येते तर त्याचवेळी पार्थला एक फोन आलेला असतो, त्यामुळे तो फोन घेण्यासाठी पार्थ जरा बाजूला जातो. कल्पनाला काम लागलेलं असतं, त्यामुळे कल्पनाही तिथून निघून जाते. तर काव्या तिच्या रूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेलेली असते आणि पार्थ हा पेपर वाचत बसलेला असतो आणि सोबत कॉफी देखील पित असतो. आता कॉफीचे एक दोन घोट त्याचे पिऊन झालेले असतात आणि त्याचवेळी त्याला एक इम्पॉर्टंट कॉल आलेला असतो, त्यामुळे तो कॉल घेण्यासाठी आता तो जरा बाजूला जातो. मग त्यावेळी होतं असं की काव्या आता खाली आलेली असते. काव्या खाली येऊन बसते. टेबलवर तिने कॉफी बघितलेली असते, जी कॉफी पार्थची असते आणि पार्थ ऑलरेडी ती कॉफी पिलेला असतो. आता काव्या तिथे जाते आणि कॉफीचा मग उचलते. ही कॉफी तिच्यासाठी कल्पनानेच बनवली आहे, कारण रूममध्ये जाण्याच्या आधी तिने कल्पनाला सांगितलेलं असतं की माझ्यासाठी कॉफी बनव म्हणून. मग तिला वाटतं की ही कॉफी माझ्यासाठीच आहे म्हणून आता काव्या ती कॉफी पिऊन टाकते आणि जेव्हा अर्धी कॉफी संपते तेव्हा तिथे पार्थ येतो. पार्थ म्हणतो की अहो ही कॉफी तुम्ही का प्यायलात? तेव्हा काव्या म्हणते की म्हणजे हा काय प्रश्न झाला का विचारण्याचा? आता मला कॉफी आवडते म्हणून मी पिते, आता यावरही तुम्हाला आक्षेप घ्यायचा आहे का? म्हणजे मी या घरामध्ये कॉफीसुद्धा नाही प्यायची आहे का? मी माझ्या या घरात माझ्या मनासारखं काहीच करू शकत नाही का? त्यावेळी पार्थ म्हणतो की अहो अहो इतका तुम्ही विचार का करताय? मी फक्त विचारलं की ही कॉफी तुम्ही पिताय, नक्की तुम्हाला या सगळ्या गोष्टी मान्य आहेत ना, म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना? त्यावेळी काव्या म्हणते की काय माहिती आहे, आता कॉफी पिण्यामध्ये काय लॉजिक लागतं आणि काय माहीत असायला पाहिजे? काही काय बोलता हो सकाळी सकाळी, प्लीज तुम्ही माझं डोकं खराब करू नका हा, प्लीज तुम्ही आता इथून निघून जा आणि मला माझी कॉफी एन्जॉय करू द्या. त्यावेळी पार्थ काव्याला सांगतो की ठीक आहे, तुम्हाला कॉफी एन्जॉय करायची तर करा तुम्ही, सॉरी, परंतु मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मग काव्या विचारते की काय गोष्ट सांगायची आहे, बोला पटपट जे काय बोलायचं असेल ते. त्याच्याशी बोलता बोलता काव्या एक एक सिप कॉफीचा घेत असते. मग पार्थ आता काव्याला सांगतो की ॲक्च्युली ती माझी उष्टी कॉफी आहे, ती माझी कॉफी आहे आणि ती कॉफी तुम्ही पिताय. असं म्हटल्यावर काव्याला असं झालेलं असतं की आता काय करू मी, हा जो कॉफीचा घोट मी घेतलाय तो गिळू की फेकून देऊ, असं तिला झालेलं असतं. तर काव्याला आता खूप राग आलेला असतो या सगळ्या गोष्टीचा आणि काव्या आता सिंककडे जाते आणि ती सगळी कॉफी आता तिने सिंकमध्ये ओतून दिलेली असते आणि तिच्या तोंडात जी कॉफी असते तीही तिने थुकून टाकलेली असते. या सगळ्या गोष्टी बघून पार्थला वाईट वाटतं, परंतु पार्थ थोडं पॉझिटिव्हली घेत असतो. काव्या आता तिथे येते. काव्या त्याला सांगते की सॉरी, मला माहीत नव्हतं की ही तुमची कॉफी म्हणून. तेव्हा पार्थ म्हणतो की काही हरकत नाही, परंतु मला मात्र खूप आवडलंय तुम्ही माझी उष्टी कॉफी पिलात. आणि असं म्हणतात की एक दुसऱ्यांचं उष्ट जर खाल्लं ना तर एकमेकांमध्ये प्रेम वाढतं. असं ऐकल्यावर काव्या आता रागाने पार्थकडे बघत असते. पार्थ म्हणतो की अहो असं लॉजिकने म्हणतात लोक, आता आपल्याला माहीत नाही आहे खरं काय आहे खोटं काय आहे, पण ठीक आहे जाऊ द्या, तुमच्याकडनं ॲक्सिडेंटली पिली गेली, मी कुठे काय म्हणतोय. तर काव्या त्याच्याकडे रागाने पाहत असते आणि त्याला सांगत असते की हो चुकूनच प्यायली आहे मी, मला जर माहीत असते की ही तुमची कॉफी आहे तर मी कधीच पिली नसते आणि कधी बघितलंही नसतं कॉफीकडे. पार्थ म्हणतो की अहो ठीक आहे, तुम्ही एवढं काय ॲग्रेसिव्ह होताय, ठीक आहे ना, जाऊ द्या, जे झालं ते झालं. मग पार्थ आता तिथून निघून जात असतो आणि पार्थ पुन्हा काव्याला विचारतो की काय हो, कॉफी गोड होती का? असं म्हटल्यावर काव्याला आता इतका राग येतो आणि सोफ्यावर जी उशी ठेवलेली असते ती उशी आता काव्या पार्थला फेकून मारते. आता उशी फेकल्यामुळे पार्थ देखील काव्याला उशी फेकून मारत असतो, तीच उशी तिला फेकून मारत असतो. काव्या आणि पार्थची दोघांचीही उशीची लढाई सुरू असते. दोघंही एकमेकांकडे उशा फेकून मारत असतात आणि एकमेकांचा राग एकमेकांवर काढत असतात. आता काव्याच राग काढत असते, परंतु पार्थ ह्या सगळ्या गोष्टी खूप एन्जॉय करत असतो. आणि त्यावेळी होतं असं की मानिनी, नंदिनी आता सर्वजण त्यांच्या रूममधून बाहेर आलेले असतात आणि ह्या दोघांची अशी उशांची कुस्ती सुरू असते. आता त्या उशांची कुस्ती बघून सगळे त्यांच्याकडे बघत असतात, पण त्यांना हेच भान नसतं की आपल्याला सगळेजण बघताय म्हणून. काव्या आणि पार्थ दोघेही खेळात एवढे दंग झालेले असतात की आपल्या आजूबाजूला आपल्या घरातले सगळे येऊन उभे राहिलेत याचंही भान त्यांना उरलेलं नसतं. तर एकाच वेळी मानिनी, विक्रम, नंदिनी हे सगळे हसू लागतात आणि ते हसताना बघून तेव्हा कुठेतरी काव्या आणि पार्थच्या लक्षात येतं की अरे आपण उशांची कुस्ती खेळतोय आणि मग ते दोघेही खूप लाजतात. तर त्यावेळी रम्याला मात्र हे अजिबात सहन झालेलं नसतं, कारण तिच्या डोळ्यांना आता दिसत असतं की पार्थ आणि काव्या हळूहळू एकत्र येत आहे, त्या दोघांमध्ये मैत्री व्हायला लागली आहे. ही गोष्ट रम्याला दिसायला लागलेली असते आणि रम्याला आता त्याच गोष्टीचं प्रचंड मोठं टेन्शन आलेलं असतं. रम्या खूप विचार करत असते या सगळ्या गोष्टींचा. जर काव्या आणि पार्थ एकत्र आले तर मात्र माझं काही खरं नाही. आणि ही नंदिनी त्या दोघांची जोड जोडण्यामध्येच बिझी आहे. तिला काही करून काव्याला आणि पार्थला एकत्र आणायचंय, त्यासाठी ती काही करू शकते. मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी प्लॅन बनवला पाहिजे असं आता रम्या विचार करत असते. तर काव्याची आणि पार्थची उशांची मस्ती खूप मजेशीर असते. त्यामुळे मानिनी, विक्रम आणि नंदिनी सर्वजण त्यांना चिडवत असतात. त्यामुळे अक्षरशः काव्याला आणि पार्थला काय करावं ते कळत नसतं. तर मित्रांनो, आजचा हा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि सोबतच आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. म्हणजे आम्ही जेव्हा कधी ट्विस्ट एपिसोड किंवा टुडेज एपिसोड चॅनलवर अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.
मंडळी, जर अजूनही तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नेहमीप्रमाणे पटकन व्हिडिओला लाईक करा आणि आमची मदत करा. धन्यवाद.